तुम्ही पाहिलं असेल की सध्या इंटरनेटवर एक ट्रेंड आलेला आहे. लोक आपले मूर्ती असलेले AI photo बनवून यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲपसारख्या विविध प्लॅटफॉर्मवर शेअर करत आहेत व असे फोटो खूप व्हायरल होत आहेत. या AI फोटोमध्ये एका डेस्कवर कॉम्प्युटर ठेवलेला असतो. कॉम्प्युटर पुढे एका पारदर्शक डिस्कवर तुमची छोटी मूर्ती असते. कॉम्प्युटरच्या बाजूला एका बॉक्सवर तुमचा फोटो छापलेला असतो. तसेच कॉम्प्युटर स्क्रीनवर तुमच्या मूर्तीची 3D modelling प्रक्रिया दर्शवलेली असते. असे AI photo खूप सुंदर आणि वास्तववादी वाटतात. तेव्हा चला अशा प्रकारचे फोटो कसे बनवायचे ते पाहू.
AI photo किंवा प्रतिमा बनवण्यासाठी तुमच्याकडे गुगल gemini हे ॲप असणे आवश्यक आहे. हे ॲप अँड्रॉइड वापरकर्त्यांसाठी प्ले स्टोअर आणि iOS वापरकर्त्यांसाठी ॲप स्टोअरवर उपलब्ध आहे किंवा तुम्ही गुगल जेमिनायच्या वेबसाईटमधूनही AI प्रतिमा बनवू शकता. प्रथम फोनमध्ये प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरून गुगल gemini ॲप इन्स्टॉल करा. मी या ठिकाणी ॲप्लिकेशन इन्स्टॉल करत आहे. तुम्हाला ही प्रोसेस मी आयपॅडमध्ये दाखवत आहे, तुम्ही ही प्रोसेस तुमच्या फोनमध्ये करू शकता. मी ॲप स्टोअरमधून गुगल gemini हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करत आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे. ॲप्लिकेशन ओपन करा. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर तुमचा जीमेल अकाउंट वापरून या ॲपमध्ये साइन इन करायचं आहे. मी या ठिकाणी साइन इन करतोय. अशा प्रकारे तुम्हाला लेआउट दिसेल. AI photo बनवण्यासाठी खालच्या बाजूला प्लस चिन्ह आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि गॅलरीमधून फोटो सिलेक्ट करा. तुम्हाला जो फोटो AI फोटोमध्ये कन्वर्ट करायचा आहे तो फोटो तुम्ही सिलेक्ट करा. मी या ठिकाणी एक फोटो सिलेक्ट करत आहे आणि ॲडवरती क्लिक करा. फोटो ॲड होत आहे आणि या ठिकाणी आस्क gemini लिहिलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक प्रॉम्प्ट लिहायचा आहे. माझ्याकडे एक कॉपी केलेला प्रॉम्प्ट आहे. हा प्रॉम्प्ट बघू शकता. प्रॉम्प्ट म्हणजे काय की सूचना. तुम्हाला या फोटोमध्ये नेमके काय बदल करायचे आहेत त्या सूचना आपल्याला या ठिकाणी लिहायच्या असतात. हा प्रॉम्प्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही कॉपी करून हा प्रॉम्प्ट वापरू शकता. त्यानंतर या ॲरोवरती क्लिक करा. इथे बघू शकता वरती फोटो आहे आणि खाली प्रॉम्प्ट आहे आणि खालच्या बाजूला जस्ट अ सेकंड म्हणजे प्रोसेसिंग सुरू आहे. काही सेकंदामध्येच तुम्हाला मूर्ती असलेला AI photo बनवून मिळेल. हे बघा, AI photo तयार झालेला आहे. या फोटोवरती क्लिक करा. सुरुवातीला हा फोटो HD क्वालिटीमध्ये नसतो. फोटो HD क्वालिटीमध्ये डाउनलोड करण्यासाठी वरती तुम्हाला ॲरो दिलेला आहे, त्या ॲरोवरती क्लिक करा. फोटो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. आता मी गॅलरी ओपन करतोय. बघू शकता तुम्ही, फोटो HD क्वालिटीमध्ये डाउनलोड झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा कोणताही फोटो मूर्ती असलेल्या AI फोटोमध्ये कन्वर्ट करू शकता आणि असे फोटो दिसायला खूप सुंदर आणि अगदी वास्तववादी वाटतात. धन्यवाद.